veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
जनता जनार्दनाचा आशीर्वाद आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांची साथ यातूनच आपण या मतदारसंघाचा विकास करण्याकरिता प्रयत्नशील आहोत. आमदार प्रताप अडसड. आजच्या या कार्यशाळेत या बैठकीत आपण एक एक पण घेऊया की आपल्या मतदारसंघातील प्रत्येक संस्थेवर भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार निवडून येईल व आपला पक्ष सक्षम होईल. रविराजजी देशमुख, महाराष्ट्र प्रदेश भाजपा ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष. माझ्या राजकीय जीवनात तीस ते पस्तीस वर्षाच्या कार्यकाळात जो निधी मी कधी बघितला नाही ते तो या दोन ते तीन वर्षात बघितला आणि हे शक्य झाले जनतेच्या आशीर्वादानं व तुम्हा आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नानं. तेव्हा प्रतापदादांसारखा आमदार आपल्याला हवा परत हवा आहे, जो फक्त विचा विकासाचं राजकारण करतो. मोहन इंगळे भाऊंच्या विकास धोरणाचं प्रतिबिंब आमदार प्रताप अडसड यांच्या विकास कार्यातून दिसून येते. रामदासजी निस्ताने, माजी जिल्हा परिषद सभापती. जुना धामणगाव येथील बालाजी मंगलम येथे धामणगाव रेल्वे भारतीय जनता पार्टी ग्रामीण व क- शहर कार्यकारिणी बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी धामणगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड, प्रमुख मार्गदर्शक महाराष्ट्र प्रदेश ओबीसी आघाडीचे उपाध्यक्ष रविराजजी देशमुख, धामणगाव रेल्वे विधानसभा निवडणूक प्रमुख रावसाहेब रोठे, संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष विठ्ठलरावजी राळेकर, पंचायत समिती सदस्य राजकुमारजी केला, उप पंचायत समिती सदस्य नरेंद्रजी समावत, माजी जिल्हा परिषद सभापती रामदासजी निस्ताने, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती मोहनभाऊ इंगळे, भाजपा धामणगाव रेल्वे तालुका अध्यक्ष मनोजभाऊ डहाके, भाजपा धामणगाव रेल्वे शहर अध्यक्ष मोहनभाऊ गावंडे व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.